नमस्कार मंडळींनो, तर आताच मी या मुंबईपासून इले, थोबड्यात फक्त पाणी मारले, ब्रश बिश करूचा अजून काय नाव हा नाही, तरी पण ग्लो बघा किती भारी दिसता. तर आम्ही मुंबईवरसून ह्यो फॅन आणलो, ऑनलाईन मागवलेलो होतो. तर फॅन जॉईन करूचा आम्ही काम केलो, मी, दादा आणि बाबलो. तर तिघांनी ह्यो फॅन जॉईन केलो आणि पहिल्या दमातच फॅन चाललो. आहा, लय बरा वाटला, उन्हाळ्यात फॅन होयोच. नंतर ह्यो मिसळीचो घाट, आहा हा, मिसळ तर एकच नंबर झाली, तुमका काय सांगू. पुढे जाऊन माका ह्या गोष्ट दिसली. एक गोष्ट म्हणजे खयची, ही माझी पॅन्ट नववी दहावीत माका दिलेला उद्धव दादा, ती पॅन्ट आत्ता जाऊन भाई दहा बारा वर्षानंतर घालतात. नंतर लक्षात दिलं की आमच्याकडे दोरीच नाही, खेका तर आमका जाऊचा बावडेर न्हाव. मग आम्ही बाजूवाल्यांकडे गेलो, थंयसून दोरी घेऊन इलो. त्याच्यानंतर बावडेर गेलो, बावडेर गेलो तर काय, ह्या शेवाळान भरलेली बावडी. मग काय करतलं, आंघोळ तर आमका करूची हाच मरो म्हटला. डुबकवून डुबकवून त्या शेवाळ बाजू केलो, थंयसून पाणी जा आणि बाटलीत ओतून मग आम्ही न्हालो. न्हावून जरा एकदम असा फ्रेश वाटला, खूप असा बरा असा बरा असा वाटला. नंतर पुढे जाऊन ह्यो माझो वन लव, माझो मँगो. ह्या वन लव बघून माका आठवलं की आमका आंबे हाणूचे हत, रतांबे हाणूचे हत, फणस हाणूचे हत. मग काटेन हलवून आम्ही थैले आंबे काढलो, खेका फुट्टा कामा नये म्हणून. त्याच्यानंतर ही आमची चिलीपिली, ह्यो प्रसाद आंबे गोळा करूचा काम केल्या. त्याच्यानंतर हैसर आम्ही रतांबे ठेवलो. हम्म ह्याका फोटो देवचा म्हणून ह्या इला रतांबे दाखव. नंतर त्याचा आम्ही लोणचा केलो, गोड लोणचा. आणि ही सोणकी बघा कशी खातत मेली. हे रतांबे आम्ही ह्याच्यात साखर टाकून रस काढलो. दुपार झाली आणि जी हवा सुटलेली, आ हा हा, पावसाचं पूर्ण वातावरण झालेलं, एक नंबर वातावरण. हे बघा यांचे टी शर्टा पॅन्टी कसे नुसते उडतात आणि हे बघा नुसते नाचन नाचन उडतात मेले. एवढी जबराट हवा सुटली. वादळ म्हणजे असा इलेला ना, जेवढी गरमी होती सगळी गायब. खूपच सुंदर असा थंड वातावरण झाला होता. तुम्ही बघशात तर पाऊस इला म्हणजे ह्यांका हे खुळे चाळे करूकच होय. ह्या बघ कसा नाचता आम्ही याला. पाऊस गेल्यानंतर मग थोडा म्हटला की मंदिराच्या पूजेसाठी आम्ही इलो तर मंदिरात पाया पडाक जाऊ खया म्हणून आम्ही म्हटलं मंदिरात जाऊया जरा पाया पडून येऊया. तर पुढे गेल्यावर आमका दिसला की आमचे लाडके नंदू काका साफसफाई करतात, पावसान सगळं चिखल झालेलो. मग मी वर गेले, मंदिराच्या पाया पडलंय आणि मग परत खाली गेलो. नंतर आम्ही गेलो फणस आणू. ह्यो आमचो स्वतःचो फणस हा, त्या फणसावरचे आम्ही दोन फणस काढलो, ते पण एकदम मस्त. दुपार झाल्यानंतर मग थोडीशी यांची प्रॅक्टिस घ्यायची होती, मग मी प्रॅक्टिस घेत राहिलोय. बघूया म्हटलं चांगला तरी होऊ दे काहीतरी. एका डान्स करूक लावले, चांगलो केल्यान. नंतर आम्ही संध्याकाळ झाली, गेलो मस्त की कट्ट्यार सामान भरूचा होता, सगळा सामान आम्ही कट्ट्यावर जाऊन भरलो आणि परतीच्या वाटेक निघालो. रात्री परत थोडे वरची पोरं होती त्यांची प्रॅक्टिस ह्या आमच्या मनेन घेतल्या, मनेन प्रॅक्टिस घेतल्या. मी आपलं उपट सोंब्यासारखं बघी होतो. थोडं म्हटलं तुमका रोशनाई दाखव खई म्हणून मी तुमच्यासाठी व्हिडिओ काढलाय. तर बघू शकता मस्तपैकी रोषणाई केलेली होती.
आता साडेबारा वाजले, माझ्या डोळ्यावर लय झोप येली, कारण मी ट्रॅव्हलिंग केलेलं होतंय. ह्यांका म्हटलंय तुम्ही काय ता करा, आता माका झोप इली हा, मी या करूचे नाही.